आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाचा विषय लय हार्ड आहे. आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे. आप्पाचं घरात नाही ध्यान, पर आप्पाचं बाहेर लय लाड आहे. मुख्य संपादक गणेश वायदंडे, वृत्तनिवेदिका स्मिता यादव, वृत्तसंकलन तानाजी कांबळे. वरील काव्यात्मक आशयाची रील सध्या खूप प्रचंड व्हायरल होत आहे. आता हा आप्पा कोण आहे कुणालाच माहीत नाही. बारकं बाळ आहे का तरणा सांड आहे, म्हातारं चळ लागलेला आहे, याची काही केल्या कशाला थांगपत्ता लागेना झालेला आहे. वरील रील पाहिल्यानंतर नकळतपणे हिरवागार साखरेचा पट्टा, पश्चिम महाराष्ट्राची आठवण येते. येणाऱ्या दोन महिन्यानंतर चिमण्याचे धुराडे पेटतालाचे दिसून येईल. गाई म्हशीच्या कासच्या थानाची निघणारी पहिली दुधाची धार, शेताच्या बांधावरचे सरी भरून वाहणारे उसाचं बारमाही पाणी, लाल मातीला चिकटलेली रांगडी भाषा दिसून येते. यात साखर पट्ट्यामध्ये आप्पा नावाचं एक मोठं प्रस्थ आहे. सोलापुरातील भीमा नदीच्या तीरावरून सुरू झालेला आप्पांचा प्रवास सांगली जिल्ह्यातील व्हाया वेल्लूर मार्गे येलूर गावापासून कोल्हापुरातील शिरोलीमध्ये येऊन थांबला. आप्पा भगवान महादेवाचे भक्त आहेत. आपल्या सरळ स्पष्ट स्वभावाने सामान्यातल्या सामान्याला देखील विशिष्ट उंचीवरती नेऊन ठेवणारा मोठ्या मनाचा माणूस म्हणून आप्पांच्याकडे पाहिले जातं. महाराष्ट्र विधिमंडळाच्या विधान परिषदेची एक हाती नेतृत्व आप्पांनी केलं होतं. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पश्चिम महाराष्ट्रातील दोन माणसे दोन ओळी जे बोलतात ते प्रसारमाध्यमांच्या पहिल्या पानावरची ठळक बातम्या असते. त्यापैकी एक म्हणजे विधान परिषदेचे माजी आमदार महादेवरावजी महाडिक आणि दुसरे म्हणजे राज्यसभेचे खासदार श्री शरद पवार. एक वेळ घड्याळाचं टायमिंग चुकेल, मात्र आप्पांचं टायमिंग कधीच चुकत नाही. पंप, गोकुळ युथ बँक ते राजाराम साखर या व्यतिरिक्त आप्पांचं एक शाहूपुरीमध्ये मोठं ऑफिस आहे, जिथून उभा केलेला खाजगी साखर उद्योग सोलापूर, कर्नाटक, महाराष्ट्र, नागपूर या ठिकाणच्या उद्योग व्यवसायाचे सूत्र हाकतात. आप्पांच्या साम्राज्याला आप्पांनी मोठं केलेलं एका चेल्याने हलवायचा प्रयत्न केला होता. मात्र आप्पा म्हणजे समुद्र, त्यामुळेच तर आप्पांचा विषय लय हार्ड आहे. अशा नवनवीन स्टोरी पाहणे व ऐकण्यासाठी आत्ताच आमच्या Vruttveg News चॅनलला लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.